केदारनाथची सजावट केलेल्या राऊतांच्या राजाचे भक्तिभावाने विसर्जन. उद्योजक सुधीर राऊत व ठाणे जिल्हा माजी जिल्हा परिषद सदस्या सौ सुप्रिया सुधीर राऊत यांच्या लालबाग येथील निवासस्थानी भगवान शिवशंकर यांच्या केदारनाथ येथील मंदिराची प्रतिकृती मखराच्या माध्यमातून तयार करण्यात आली होती. एक महिन्यापूर्वीपासूनच त्यांनी मखर बनवण्यास सुरुवात केली. श्री गणराया राऊतांच्या राजाचे सातव्या दिवशी दिमाखात भक्तिभावाने भजनाच्या नादाने गिरगाव चौपाटीवर विसर्जन करण्यात आले. उद्योजक समाजसेवक सुधीरजी राऊत हे मूळचे मुरबाडचे रहिवासी, परंतु आपल्या कर्तृत्वाने त्यांनी ठाणे व मुंबई येथे आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. प्रशासनामध्ये देखील त्यांनी उच्च अधिकारी म्हणून काम पाहिले. साईबाबा व श्री गणराया यांचे ते निस्सीम भक्त. गणेश चतुर्थी ते विसर्जनापर्यंत ते व त्यांचे कुटुंबीय आपली सर्व कामे बाजूला ठेवून गणपती बाप्पाची सेवा करत असतात. मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणारा राऊतांचा राजा गणपतीचे विसर्जन करताना सर्वांचे डोळे पाणावले होते व पुढल्या वर्षी लवकर या म्हणत त्यांनी बाप्पाला निरोप दिला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.